नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. चला भावानं बहिणो, काय आहे? दाजीनी कपडे बदलल्यात होते आज, म्हणजे दिवसभर कामाचेच कपडे असतात अंगावर आपल्या घरी असल्या. आता मस्त आज डोक्यात होतं हे उकरायचं, पण काय दाजीजी झोपला, काय सुदच नाही झाले दाजीला उठायची आज दिवसभर.
दिल की जो मानो तो जग रूठ जाए, दिल की जो मानो तो जग रूठ जाए, जग की जो मानो तो जान चली जाए ना, दिल माने ना दुनिया. आवाज कसा कोकिळीसारखा आहे ना?
बघा आता आवाज म्हणजे कसा आहे, गायकीनच व्हायला पाहिजे होती, सिंगर व्हायला पाहिजे होती, होकलं चुकलं सार.
ना दिल माने ना दुनिया. हॅलो, आ काय म्हणता? हा आले आले, थांबा. पियाला ना अपूर्वाला पाठवून देते आधी. काय म्हणते? मी वय, मी बी येते की. थांबा थांबा जरा.
तर
दिल की जमानो तो जग रूठ जाए, तेरा मिलना तुझसे बिछड़ना.
अरे आता म्हातारपणाला गाणी म्हणणं नाही सोबत.
सुनी सुनी हे ये राहे.
होय भावानं बहिण, काय म्हणायचं आता? हा, ते बी बरोबर आहे, माणूस म्हातारा झाला मग काय मन म्हातारं होतं का? तशातली गंमत.
तुम्ही म्हातारा झाला म्हणून मी म्हातारी झाली बाई. माझा आवाज म्हातारा झालाय, कोकिळीसारखा आवाज माझा.
ते हाय बरोबर बाबा. हे काय दाजी आताच फ्रेश पीस झाला आणि चला म्हणलं आता कसं आहे,
प्यार कभी कम नहीं करना, नाही तर मी धुपटून धुपटून काढीन लाकडानी.
आता कसं आहे भावानं बहिण, घाबरावं लागतं जरा बायकोला.
बायकोला घाबरणारा संसार, घाबरणाराचा संसार आहे, नाही तर देते बायको मग.
घाबरावं लागतं बायकोला जरा, नाहीतर कसं आहे, नाही घाबरलं तर मग दाजीला तुकडा बी नाही मग, अशी गंमत आहे. कुठं चालले?
हो, नाही तर काय भांडून तंडून बी दाजी अर्ध्या पोटानेच राहत नाही का?
तसं मी नाही अलीकडं अलीकडे विचार करीत बरं का, विचार नाहीत करीत मी अलीकडं अलीकडं, सोडून त्याला विचार करायचा.
चोर भाकर चोर.
पहिलं राहायचं उपाशी दोन दोन दिवस, भांडण झाला की उपाशी राहायचो, जेवत नव्हतो काय नव्हतं. पण काय विचार केला म्हणलं आपलंच मग इथं पोटाचं मरण होणार आहे नाही जेवायचं म्हणल्यानंतर काय म्हणायचं भावना बहीण तुम्हाला? हा? तर आता हे काय दाजीने कपडे फिपडे घातल्यात, चकाचक झाला दाजी जरा. आणि आता काय झालंय माहिती का भावानं बहिणो, सध्याच्याला म्हणजे आपल्या गावाकडं कसं असतं की ह्या दिवसात म्हणजे जागरण गोंधळ करतात, जास्त कार्यक्रम करतात.
थांबा आता 2च मिनटं, फोन आला आपल्याला बरं का कार्यक्रमाला जायला. आता जागरण गोंधळाला निघालोय ना मी दाजी कार्यक्रमाला, फोन आलेला आहे त्याच्यामुळं तर कार्यक्रमाला जायचं आहे, त्यासाठी फोन आला होता. तर म्हणलं थांबा 5-10 मिनटं, आवरत आहे पोरींचं बी, पोरी म्हणजे शेजारचा आपला कार्यक्रम आहे हो जागरण गोंधळाचा. आता जवळजवळ 4-5 दिवस झालं जागरण गोंधळाचे कार्यक्रम चालू आहेत आपल्या गावात. 4-5 दिवस कसं झालं, 8 दिवस झालं. आणि मग दाजीला काय घरी जेवायची गरज नाही भावानं बहिण, सध्याच्याला कार्यक्रम येतं. आता कालच बघता, फक्त कालच कार्यक्रम नव्हता, नाही तर परवा दिवशी कार्यक्रम होता, त्याच्यावर 2-4 दिवस दाजी बाहेरच जेवत होता. आता हो का आज कार्यक्रम जागरण गोंधळाचा, परत उद्या कार्यक्रम आहे, परवा दिवशी कार्यक्रम आहे, सलग 3 दिवस. आता आज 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 उद्या आणि परवा दिवशी 3 कार्यक्रम आहेत अजून जागरण गोंधळाचे. आणि कसं आहे जावंच लागतं. आणि आपल्याकडे कसं आहे आता ह्या वर्षी तर लोकांनी काय केलंय माहिती आहे का, गोडव्याचं जेवण घातलंय, म्हणजे भात भाजी बुंदी, कुणी गुलाबजाम घालतंय, कुणी पापड, कुठं काय बी करतंय. आणि तिखटाचं नाही करीत सध्याच्याला. म्हणजे लोकांनी काय केलंय तारलंयच बाबा त्या, म्हणजे जे आता लोक काय करतात जागरण गोंधळा काय कळस मटणाचा बी कार्यक्रम करतात ना. आता आपल्याकडे खेळ असतात, म्हणजे आपल्या शेजारी असतात ना इथं, मग खेळ बी असतात. मग इथं ज्यांच्या कार्यक्रमाला मग आता दाजीचं काय काम नाही, आता तिखटाचा कार्यक्रम म्हणल्यावर मग आपलं काय काम नाही. पण सध्याच्याला जवळजवळ 5-6 6-7 कार्यक्रम झालं बरं का आता इथून मागं, सगळे गोडव्याचंच कार्यक्रम, म्हणजे गोडवं भात भाजी बुंदी हीच कार्यक्रम. आता 2 सकाळीच आता आमंत्रण द्यायला आलते घरी 2 कार्यक्रमाची. आता ही एक कार्यक्रम आपल्या शेजारचाच. आता ही काय मग आता मी निघालोय, तुमची पूनमताई निघाली, पोरी निघाल्या सगळ्या. शेजारचाच कार्यक्रम म्हणला तर मग चूल बंद आवात नाही, चूल बंद आवात न कार्यक्रमाचं आमंत्रण. त्याच्यामुळं दाजी जेवणाला निघालाय आता आमंत्रणाला. चला आवरला का, कोणाकोणाचं आवरलंय? हा जेवण वाढू झालं, चालू झालेले. आता काय होतंय की सध्याच्याला वातावरण कसं आहे, पावसा पाण्याचं वातावरण आहे सध्याच्याला इकडं. आणि मग ह्याच्यामुळं काय करते, जेवणा खावण्याचा कार्यक्रम आहे ना लवकरच उरकीत येत.
जा तू जा, जेवण नसेल बाहेर.
जर अचानकच जर पाऊस पाणी जर आला तर करायचं काय?
मला लय मेकअप करायचा आहे.
ए वर का ना पटापट, काय लावलंय नेमकं?
अय, मला मेकअप करायचा आहे.
अरे मेकअप करायचा आहे मग घालते की दोन तास इथंच
म्हणजे माझा मेकअप करून मी तिथंच खुर्ची बसीन, नसलं तुम्हाला जुळत तर.
उरक ना. पहिलं का आता भावानं बहिण मी म्हणतोय उरक उरक, तर अजून काय तरच काय रे, मला मेकअप करायचा आणि मला अमकं करायचंय.
जमत नसलं तर जावा.
हे काय मी पूर्ण आवरलं तुमचं, चला आपलं हिच्या कुठं नादी लागत बसा. हिचं गडीत बिनभरवशी काम आहे हिचं, गडीत यायचं म्हणेन गडीत म्हणेन मला नाही यायचं, म्हणजे झालं का? हा
तुम्ही जावा पप्पा, आम्ही येतो मागून.
काय वाजवा, काय वाजवा म्हणून. तुझ्या मम्मी हा
पाहिलं का भावानं बहीण, आता मला म्हणते जावा तुम्ही पुढं ना, आम्ही येतो मागून, आणि मी थांबलो यांच्यासाठी.
एकदम कॉमेडी झाली राव, मग कॉमेडी झाली राव.
खरं आहे का नाही? हा
अरे भावा आपी गेली घरात.
पिल्लू तुला यायचंय ना, मग उरका ना पाटापट.
अगं पिली इतक्या लांब जायचंय.
हा
कपडे घालायचे पिले, अय पिले, तिला बघ ना इतक्या लांब
कोणाला? अरे जेवण चालू झाली, वाढू झालं, मग चला मी म्हणतोय पाटापटा.
जाऊन बसायची की.
उग संपून जायचं भावानं बहीण. आखी आज आपली वस्ती खरडून आहे तिथं जेवायला, आख गाव आखी वस्ती खरडून आहे जेवायला. हा
तुझी मम्मी गेली का? नाही.
थांबल्यात वाट बघत यांची सगळीच, म्हणजे आखी वस्ती म्हणजे हो का कोणी दिसतंय का तुम्हाला? इथं लाईट लागलेली दिसते, बाहेर आत्या बी जेवून आली जाऊन, परडी नेली कार्यक्रमाला गेली, त्यांनी जेवण करून आली. आज काय गाजा वाजा दिसत नाही की म्हणजे आपल्या वस्ती हो, सगळी तिकडे आहे वस्ती जेवणाला.
मालकीन साहेबांनी.
काय आज भावानं बहिणी झोपलो ती तुम्हाला सांगतो का, येऊ करायचं होतं मुरम शो तसाच राहिला, दाजीजी झोपला. टाकी कावा भरून आणली गॅसची मगाशी, ती आज गॅसवर आलं का वा पार 1:30 वाजता. 2-3 मला फोन केले गॅसवाल्या, टाकीवाल्यांनी, गाडीवाल्यांनी. मी होतो झोपलेलो. काय म्हणलं खरं येतंय नाही येतंय म्हणलं, वाट बघून बघून दमलो, झोपलो. हो का परत फोन आला कार्यक्रमासाठी, फोन यायला लागले कार्यक्रमात चला कार्यक्रम चला, आणि ह्यांचं अजून काय तसं काय नाही बघा आवरावर. ए मी जाऊ का पुढं मग? हा या मागून मग तुम्ही. अरे शेजारचा जिथाचा कार्यक्रम आहे, एवढं काय नटायचंय आणि थटायचंय बाबा,
अहो पप्पा नटून जावं लागतं.
असे नटाय बाबा नटा, परत म्हणते दाजी आडवा पडला काय नटायला. तो का जेवणाचं काय
पप्पा ही मम्मी काय म्हणतो, माणसं आहेत आम्ही, नटावं लागतं.
तिकडं वहिनी तीन वाट बघत बसल्यात, पोरं आल्यात इकडं न्यायला. आज काय भावानं बरं बी येत नाही होणार काय नाही काय नाही, आज यावान कार्यक्रमात चला का निघाला का बाहेर, मी बसलोय वाढू झालं. होय भावानं बहीण हा.
टोम्याला भाकर टाका, नाही तर आल्यावर टाकू, आहे का नाही? त्यो काय ते खात नाही नेमका सध्या, ज्याला काय झालं ते भाकरीच खात नाही अलीकडे अलीकडे. त्याला वरलोड भाकरी झाल्यात, तिकडे बी टाकले जाय वडिलाची इकडे ना आपण बी टाकतोय ना, एक टाकली की अर्धीच खातोय, अर्धी तशीच पडती भाकर. आज भूक लागली असती तर नक्कीच माझ्याकडे आला असता त्यो, पण काय भूक नाही त्याला, काय नाही, निवांत बसलाय. ठीक आहे, बसलाय का निवांत जरा? आज जरा चांगल्या पद्धतीने आराम केला कडे भावानं बहिणीनं. किती दिवस झाला भावानं बहिणी झोपलोच नव्हतं, म्हणजे आरामच नव्हता केला जेवाला. पण आज चांगल्या पद्धतीने दाजीने आराम केला बा. तुम्हाला सांगतो, टाकेवाल्याची वाट बघून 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 दुपारी कटाळलो. जे जाऊन फॅन लावला होता हॉलमध्ये, TV लावली होती, पिक्चर लावला होता, पिक्चर सगळं बघितला नाही, काय नाही काय नाही. दाजीने जी झोपलो तर डायरेक्ट 5 वाजताच उठले बाबा. हां, आता बघू उद्याच्याला ही काम. आता उद्या त्या मिस्त्रीला बी काय करून बोलून घ्यावं लागेल ही जाळी हिल्डिंग करायसाठी बाबांना बहिणींनो, दरवाजा बसवायसाठी. हो का, जाळी पार खाली आली ना, अर्धा फूट 6 इंच खाली जाळी आलेली. अजून किती पाहिजे जाळी खाली मग? काम राहिले पटापट उरकायचं पडलं ही. पावसा पाण्याचं उरकून घ्यावं म्हणलं पटापट, तर 2 दिवस लेट झालं बांधकाम झालं. 2 दिवस परवा दिवशी, काल परवा दिवशी बांधकाम झालेलं आहे आणि आज निवांतच होतो दाजी. आता 2 दिवस झालं तुम्हाला तर म्हणलंय बाबा ना बहिण की श्रीगोंद्याला जायचं चाललं होतं नियोजन, पण ह्या कामामुळं राखाडलंय. पण चला जाऊन दे आता, हो काय होईन होईन लई म्हणजे विचार बी करून नाही जमत. आणि काय वारा सुटलंय पावसाचं, काय आज काय म्हणजे ही नाही पावसाचं, चांदण्या फिरण्या इथं सगळं काय नाही आज. चला या इकडं, चला ना या ना इकडं 5 मिनिटं.
आम्ही जाऊ का?
जा जा पुढं जा ना मग, जा.
मग मी चालले ओमच्या मम्मी बरोबर. मी चालले. अरे पिले, अरे थांब, त्यांना येऊन दे ना. अरे त्या तुला जेवण आहे. अरे
<laughs>
अरे
अंधारा इंधाराचं बॅटरी आहे ना,
संपलं तर आधीच.
बॅटरी आहे ना. तो बी निघाला आज बेताव.
आता मागं राहिली तुमची पूनमताई, अपूर्वा, शिवन्या राहिली, त्यांच्याबरोबर जातो मी. गेले जायचे का तुला?
गेले की.
तो की इथं चाललं जा मग पळू पळू.
ती पाच तिकडे गेले.
बरं थांब, आपण जाऊ संगच. आवरलं का त्यांचं? ये मग इकडे चल. पाणी आण ग बाई, मला पाय पियाला ताण लागली मला गड्या.
तांब्या.
तांबे आतमध्ये असन, वाऱ्याने पडला असन इकडे तिकडे कुठं. वारं सारखं आपले जास्त आहे ना भावानं बहिण, सारखं वारं सुटत आहे बार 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 बार. लई टाइम लावला गड्या भावानं बहिणी, वरकीतच नाही. खोल बरं दाखा का रे गेली ती. सोड. अरे शिवन्या, कपडे राहून दे तीच, कायला बदलती, भारी चांगली दिसत कपडे. का वरचं जॅकेट ती?
जॅकेट नाही.
मग?
वेगळं आहे.
असं आहे होय. गाड्या माणसाचं बरं आहे भावानं बहीण, डोक्याला शिन नाही काय नाही, आपले कपडे घातले चालला निघाला. कसली का असाना आता, कसली का असाना म्हणजे काय फाटके तुटके नाही. कार्यक्रमाला जायचं म्हणल्यानंतर धुतल्याने चकाचक मस्त बघी असली अंगावर म्हणजे बाद झाला. आपण कवा तुम्हाला तर माहिती आहे, पहिल्यापासून तुम्ही बघता दाजी काय भावानं बहीण असं नटत फिटत नाही काय नाही काय नाही, आपलं हाय असंच कुठं बी जायचं म्हणलं तरी तयारी असते दाजीची. कवा दाढी करीत नाही, कधी कठीण नाही करीत, काय नाही काय नाही. पण नेहमी भाऊ बहीण सांगत असतात दाजी जरा बाहेर चार माणसात जायचं असेल तर मग चांगल्या पद्धतीने जावा. आता मागच सासरवडला गेलो तर आता अचानकच नियोजन ठरलं जायचं, आणि त्यावेळेस दाजी काही म्हणजे दाढी नाही कठीण नाही काय नाही, हाय असाच गेला. आणि हो का भावानं बहीण अजून बी मी म्हणजे नुसती दाढी कठीण केली, दाढी काय काळी नाही केली, नाही काय नाही काय नाही. अहो काय सांगायची भावानं बहीण, काळं केलं ना की 2 दिवसात पांढरं होतंय लगेच. त्याच्यामुळं आपण काय काळं नाही केलं आणि काहीच नाही, जाऊ द्या मरू दे तिकडं मग. बघा आताशी बायको बाहेर आली बाबा.
चला भावानं बहिण, निघालो जेवायला सगळेजण. ए, ही बाटली ते शिवण्या बाटली ठेव तिकडं ही.
राहून दे, मला पाणी प्यायचंय.
मला पण प्यायची.
अरे पण तिकडं ठेवावंच लागेल का इथं ठेवायची बाटली?
कोण खात तिला? हा
बरं राहून द्या. लय बायकोने टाइम घेतला घेण्या देण्याचा. 9 वाजल्या, 8:30 वाजल्या.
जरा
काय मोबाईल?
बायकांचा फोन वाजवाय नवरा असते.
हा, बायकोंचे फोन वाजवाय नवरा.
इकडं पप्पा मी घेते.
काय गेली बघा लाईट. लाईट बंद केली का?
बंद केली.
अरे लाईट कशाला बंद केली?
बाहेरची लाईट राहू दे, बाहेरची लाईट राहू दे.
ती बाहेरची मोठी फोकस लाव.
आपुली दे, बाहेरची मोठी लाईट लाव.
अरे लाईट लाव ना पोरे.
मोठी लाईट वय.
हा
मला वाटलं
हा, चला मग भावानं बहीण, लय उशीर झाला, उग मोकार वाट बघत बसलेत सगळीजण.
हो
निघालो जेवण कराय आता.
ती कुलूप लागतच नाही.
कोणचं?
ती नाही का ती लॉक नाही निघत त्याचं.
बर बर बर, चला भावानं बहीण, बाय बाय.
पप्पा पप्पा येत,
निघालो आता कार्यक्रमाला.
पप्पा येते लावायला.
हम्म.